नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक लहान पण जीवनात महान बदल घडवणारी गोष्ट सांगणार आहे. गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. तर गोष्ट सुरू करूया. एके दिवशी रमेश नावाचा तरुण गावातून चालला होता. तेव्हा त्याने काही हत्ती पाहिले. मस्त शक्तिशाली पण शांत. त्याला आश्चर्य वाटलं, कारण भले मोठे हत्ती पण त्यांना साध्या दोरखंडाने, तेही पुढच्या एकाच पायाला बांधून ठेवले होते. ना लोखंडी साखळ ना पिंजरा. रमेशने विचार केला, हत्तींच्या मनात आलं तर ते सहज दोर तोडून स्वतंत्र होऊ शकतात. एवढ्या बलशाली प्राण्याला फक्त दोरखंडाने कसं काय ताब्यात ठेवलं असेल? एवढ्यात तिथे हत्तींचा प्रशिक्षक आला. रमेशने आपली शंका त्यांच्यासमोर मांडली. प्रशिक्षक म्हणाला, जेव्हा हे हत्ती एकदम लहान होते त्यावेळीही त्यांना एवढ्याच मोठ्या दोरखंडाने बांधले जायचे. त्यावेळी मात्र ते दोरखंड तोडण्यासाठी धडपड करायचे, पण लहान असल्यामुळे त्यांना दोरखंड तोडून पळता येत नव्हते. बराच वेळ प्रयत्न करून अपयशी झाल्यावर हळूहळू त्यांना समजत गेलं की हे दोरखंड काही केल्यास तुटणार नाहीत. हत्ती मोठे झाले तरी ते कधीच तो दोरखंड तोडायचा प्रयत्न करत नाहीत, कारण त्यांच्या मनावर ठाम कोरलं गेलंय की त्यांनी खूप प्रयत्न करूनही हे दोरखंड तुटायचे नाहीत. मित्रांनो, आपणही असेच जगत असतो. कधीतरी कुठल्या तरी गोष्टीसाठी प्रयत्न करतो आणि अपयश आल्यावर मग आपल्या मनात कोरलं जातं की आपल्याला ही गोष्ट शक्य नाही. अपयश आल्यावर आपण लगेच हार मानतो, परत प्रयत्नही करत नाही. आपल्यात क्षमता असते, मात्र मनावर कळत नकळत कोरलेलं असतं की ही गोष्ट आपल्याला जमणार नाही. मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःची क्षमता ओळखा, दृढ निश्चय आणि सातत्य ठेवा, यश नक्कीच मिळेल. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास लाईक नक्की करा आणि अशाच मराठीतून मोटिवेशनल स्टोरी ऐकण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.